मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान, सत्यमेव जयते. प्रत्येक वेळेला मांडणी करताना एक वाक्य आवर्जून मी उच्चारते की लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे शोधून काढणं म्हणजे राजकारण शिकणं किंवा समजून घेणं असतं. आजच्या दिवसभरातली जी महत्त्वाची घटना होती ती शिर्डीला झालेलं अधिवेशन आणि त्या अधिवेशनामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेलं भाषण. शिर्डीचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी Congress च्या दोन नेत्यांची मतं काय असतील, त्या ने नेत्यांकडून नेमकं काय ऐकायला मिळतं याकडे संपूर्ण माध्यम जगताचं आणि विशेषतः राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून असणाऱ्या अनेक विश्लेषकांचं लक्ष होतं. अपेक्षेनुसार त्यातलं एक नाव होतं छगन भुजबळ साहेब आणि भुजबळ साहेबांनी तर आपली नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली आणि त्यांनी बोलताना सांगितलं की या पक्षात कशा पद्धतीने एकाधिकारशाही चालू आहे, पक्ष लोकशाही पद्धतीने चालवायला हवा, मात्र जर पक्षामध्ये अजित पर्व असं नाव वापरलं जात असेल तर हा पक्ष एका व्यक्तीच्या मनावर चालत आहे का, ही त्यांनी नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली. अर्थात त्यांच्या मंत्रिमंडळामधल्या समाविष्ट होण्यालाही अजितदादा किंवा तटकरे कसे कारणीभूत आहेत या दुःखाची सुद्धा झालर होतीच. परंतु त्याच्यासोबतच त्यांनी एक नाव घेतलं, सॉरी अजून एक दुसरं भाषण महत्त्वाचं होतं ते म्हणजे धनंजय मुंडेंचं. मागच्या दोन महिन्यामध्ये Santosh Deshmukh आंच्या हत्येनंतर बीडमधला जो राजकीय आणि सामाजिक वातावरण अतिशय ढवळून निघालेला आहे आणि या सगळ्यांचा परिणाम की धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपदाच्या यादीतून वगळलेलं आहे. यानंतर धनंजय मुंडेंचं नाराज होणं किंवा व्यथित होणं हे फार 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 स्वाभाविक आहे. परंतु ते व्यथित होत असताना त्यांनी व्यक्त काय करावं, मला असं वाटत होतं की कदाचित ते भाजपवर थेटपणाने हल्ला चढवतील, परंतु तसं न करता ते थोडेसे आडमार्गाने जातात आणि ते आज बोलताना असं सांगत होते की मी अजितदादांना हातपाय जोडून विनंती केली होती की आपल्याला भाजपसोबत जायचं नाही. लोक काय बोलतात त्यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे शोधलं पाहिजे बरं का. मी विनंती केली होती की आपल्याला भाजपसोबत जायचं नाही. का विनंती केली असेल बरं? भाजपसोबत जायचं नाही म्हणजे कुणासोबत जायचं नाही? बरं, ॲट the same time याचीही आपण जरा म्हणजे समजून घेतला पाहिजे हा सुद्धा विषय की या सगळ्या सिनोरिओमध्ये या सगळ्या राजकीय जो पट रंगत होता, हा पट रंगत असताना दादा जेव्हा तिकडे गेले त्यावेळेला दादा गटाच्या वक्त्या प्रवक्त्यांची मोठी भंबेरी उडाली होती की आता या गोष्टीचं समर्थन कसं करायचं. तरीसुद्धा काही वक्ते प्रवक्ते बिचारे बळे बळेच समर्थन करत आम्ही कसे विकासासाठी गेलेलो आहोत, भाजप कशी विकासासाठी अनुकूल आहे, कसं हे लोकाभिमुख आणि विकासाभिमुख राजकारण करणारी कशी भारतीय जनता पार्टी आहे, blah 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 अशा मांडण्या त्या करत होते. आता त्याच लोकांना पुन्हा एकदा धनंजय मुंडेंनी असं वक्तव्य केल्यावर त्या बिचाऱ्यांनी काय करावं? म्हणजे हे देवेंद्रा, आम्ही नेमके कोणाकडे बघावे, असं काहीतरी म्हणण्यासारखं ते आहे. मंडळी, या सगळ्यांच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात येते का? आज कदाचित धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईल यासाठी सुद्धा किंवा ते स्वतःहून राजीनाम्याची घोषणा करतील अशी सुद्धा अनेक लोकांची अपेक्षा होती. कदाचित त्यांनी राजीनामा देऊन मी माझा राजीनामा माझ्या समूहासाठी देत आहे, माझा समूह माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि माझ्या समूहाची जर बदनामी होत असेल, माझ्या समूहाला जर कोणी बोलत असेल तर या मंत्रिपदापेक्षा सुद्धा माझ्या समूहाचा आत्मसन्मान राखणं हे माझ्यासाठी जास्त गरजेचं आहे असं म्हणत ते राजीनामा देतील अशी शक्यता अनेक लोक वर्तवत होते. परंतु त्या शक्यता सगळ्या धुसर झाल्या आणि त्यांनी जो थेट हल्ला चढवला आणि सांगितलं की मीच दादांना विनंती केली होती की तिकडे जायचं नाही. तिकडे जायचं नाही म्हणजे कोणाकडे जायचं नाही? देवेंद्रजी, टीम भाजपा, टीम महाराष्ट्र. पण मग जर असं असेल तर मग pankaja Munde यांचा विजय व्हावा याच्यासाठी धनंजय मुंडे यांनी इतके कठोर परिश्रम का घेतले? पंकजा मुंडेंच्यासाठी जेव्हा की धनंजय मुंडे यांचे स्वतःचे स्वकीय सांगत होते की पंकजा मुंडे कधीही थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बदलू शकतात, कृपया आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, पण तरीही त्यांनी त्यांच्यासाठी तन मन धनाने सगळे प्रयत्न केले. अगदी ते वाल्मिक कराडांनीही प्रयत्न केले, हे परळीतल्या जनतेला सर्वश्रुत आहे. पण त्याच पंकजा मुंडे ज्यांना बऱ्यापैकी राजकारण कळत नाही किंवा त्यांना राजकारणातलं फारसं कळत नाही, आता त्या संपल्या आहेत वगैरे अशी जी वक्तव्य येत होती त्यामध्ये पंकजा मुंडे जरा जास्तीच्या स्मार्ट ठरलेल्या आहेत का? कारण बरोबर पालकमंत्रीपद जाहीर होण्याच्या दोन दिवस आधी त्या एका जाहीर कार्यक्रमात जातात, सुप्रिया सुळेंची गळाभेट घेतात आणि त्याच वेळेला त्या पवार कुटुंबाचं भरभरून कौतुक करतात, ज्या पवार मुंडे घराण्यामध्ये एक मोठा सुप्त संघर्ष होता आणि ज्या पवार कुटुंबावर कधी काळी पंकजा मुंडेंनीही काही मक्तं मांडलेली होती, त्या त्यांची गळाभेट घेत त्यांना त्यांचं कौतुक करतात. पंकजा मुंडेंना कदाचित राजकीय हवेचा नेमका रुख काय आहे तो कळलेला असावा आणि त्यामुळे जर पालकमंत्रीपद बीडचं मिळत नसेल पण बीडला जर दादा येत असतील तर दादांशी आपण आधीच जुळवून घेतलं पाहिजे, हे त्यांना पद्धतशीर कळलेलं होतं. बरं, पण या सगळ्यांच्यामध्ये आपण जरा देवेंद्रजींकडे आलं पाहिजे की आम्ही सांगितलं होतं हात जोडून की आपण जायचं नाही भाजपमध्ये आणि तरीही आपण भाजपकडे गेलो, ही चूक झाली आहे, किंबहुना हे हे चुकीचं घडलंय, असं ज्या वेळेला धनंजय मुंडे म्हणतात त्यावेळेला कदाचित धनंजय मुंडेंना हेही सुचवायचं आहे की बीडमध्ये आत्ता जे काही चालत आहे त्याची सगळी जी स्क्रिप्ट आहे ती Devendra fadnavis यांच्याकडून लिहून येत आहे का? देवेंद्रजी जाणीवपूर्वक एक मोठा राजकीय पट रचत आहेत का की आधी आमच्यासोबत OBC मतदार सगळा होता, मराठा मतदार आमच्यावर नाराज होता, मराठा मतदारांना मात्र आम्ही सुखी आमच्याकडून आम्ही त्यांना फार काही खुश ठेवू शकलो नाही, किंबहुना मराठा मतदार जो आहे तो देवेंद्रजींचा कमालीचा अगदी द्वेष करणा करणे इथंपर्यंत तो पोचलेला होता. आणि या सगळ्या राजकीय भूकंपाचं केंद्र होतं ते बीड जालना, कारण आरक्षण प्रवर्तक असणारे, आरक्षणाचे आंदोलक असणारे श्री मनोज जरांगे त्या भागामध्ये राहत आहेत आणि त्यामुळे मग मराठा आरक्षण आंदोलनाचं काय करायचं, तर अशाच वेळेला नेमकी Suresh Dhas यांची एंट्री होते. Suresh Dhas आमदार भाजपाचे, त्यांना वारंवार असं वाटत राहतं की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये किंवा धनंजय मुंडेंचं राजकारण आणि pankaja मुंडेंचं सुद्धा राजकारण खच्ची झालं पाहिजे. पण अगदी त्याच वेळेला ते Devendra fadnavis यांना मात्र सेफ ठेवतात. हे फार विचार करण्यासारखं आहे की एकीकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणारे Suresh Dhas, मुळात त्यांना मंत्रिमंडळात ज्या देवेंद्र फडणवीसांनी सामावून घेतलं त्या मंत्रिमंडळात सामावून घेण्याबद्दल मात्र ते अजिबात प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत, किंवा आका आणि आकांचे आका अशी सगळी भाषा जेव्हा ते करतात त्यावेळेला या सगळ्या आकांचे सरताज असणारे Devendra fadnavis हे धस साहेबांचे आका आहेत किंवा देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडे यांची किती घट्ट मैत्री आहे याच्यावरही ते अजिबात बोलत नाहीत. किंबहुना ते ठरवून Devendra fadnavis यांना एका सेफर झोनमध्ये ठेवायचा प्रयत्न करतात. या सगळ्या सिनरीवर निश्चितपणे Santosh Deshmukh यांच्या हत्येचे जे मारेकरी आहेत त्यांना शिक्षा व्हायलाच हवी, त्यांनाच काय त्यांच्या मास्टर माइंडला सुद्धा फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि ती शिक्षा होण्यासाठी आवश्यक ते सगळे प्रयत्न व्हायला हवेत आणि त्यानुसार अगदी परंतु अजूनही एक आरोपी जर फरार आहे तर या सगळ्या हत्येचा तपास कसा होणार हाही एक प्रश्न आहे. परंतु या सगळ्या मुद्द्यांवर मांडणी होत असतानाच भारतीय जनता पार्टीने Santosh Deshmukh यांची हत्या ही इष्टापत्ती म्हणून इनकॅश केली आहे का असं विचार करायला वाव आहे आणि त्याचं कारण आहे धनंजय मुंडे यांचं आजचं वक्तव्य. कदाचित या सगळ्यांचा विचार करता धनंजय मुंडे कोणाला नेमकी ऐकू इच्छित आहेत? माध्यमांनी जरी हा अंगुली निर्देश पवारसाहेब आणि या सगळ्या लोकांकडे केला असला तरी निश्चितपणे देवेंद्र फडणवीसांच्या बद्दलची त्यांची तीव्र नाराजी या सगळ्या प्रकरणामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. परंतु पदरी पडलं आणि पवित्र झालं या न्यायाने pankaja Munde मात्र या सगळ्या घडामोडीवर चकार शब्द न बोलता, म्हणजे मौनस्य सुवर्णम मौनातून साध्य करणं असं सगळं म्हणत त्यांनी आपलं गपगुमान जालन्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे. पण जालन्याचं पालकमंत्रीपद पंकजांना देणं ही सुद्धा भाजपाची मोठी चाल असू शकते. कारण जालन्यामध्ये मी जसं म्हटलं की मराठा आरक्षणाचं जे भूकंप केंद्र मनोज जरांगे यांचं जालन्यातलं जर ते वलय आहे ते सगळं बघता पंकजा मुंडेंच्यासाठी पालकमंत्री म्हणून काम करण्याची वाट इतकी सोपी असणार नाही. पण धनंजय मुंडेंच्या आजच्या वक्तव्याचे येणाऱ्या काळात काय पडसाद उमटतात हे आपण नक्की समजून घेत राहूया. थांबूया.